नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीतल्या मैत्रिणींचं आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, तुम्ही कालचा व्हिडिओ पाहिला असेल की आपण 34 साईजचा ब्लाऊजवरून मापे घेऊन पेपर कटाई कशा प्रकारे केले आहे तुम्ही पाहिलाच असेल. तर आज आपल्याला कस्टमरचे ब्लाऊज जे आहेत ती कटिंग करायचे आहेत, तर त्यासाठी इथे मी कट करून घेतलेले आहेत. तर हे जे ब्लाऊज आहे ती आणि हा पेपर पॅटर्न वापरून मी हे ब्लाऊज जे आहे ती दोन कटिंग केलेले आहेत. तर हा मापाचा ब्लाऊज होता कालचा. तर अशा प्रकारे 34 साईजचा मापाचा ब्लाऊज जे आहे तर त्याचे मापे कसे घ्यायचे आहेत, पेपर कटाई कसा करायचा आहे, सर्व तुम्हाला माहिती कालच्या व्हिडिओमध्ये पाहिले आहे. ज्या मैत्रिणींनी व्हिडिओ पाहिला नसेल त्यांच्यासाठी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक देते, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकतात. किंवा माझ्या चॅनलवर सबस्क्राईब बटन दाबलं नसेल सबस्क्राईब बटन दाबून घ्या, जेणेकरून तुम्हाला तिथे तुमचे सर्व काही व्हिडिओ जे आहेत ते तुम्हाला येऊन जातील माझे. तर चला मैत्रिणींनो, इथं वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करू. कसे कटिंग करायचे आहेत हे सर्व तुम्हाला माहिती आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर हे पहा मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपल्याला हा जो आहे तो ब्लाऊज कट करायचा आहे. तुम्हाला मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं आपण 34 साईजचा ब्लाऊज जो आहे तो कट कशा प्रकारे पेपर पॅटर्न ठेवून कटिंग करायचा आहे. तर हे आपण कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण ब्लाऊजवरून मापे घेऊन पेपर कट करायचा कसा हे सर्व तुम्हाला शिकवलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हेच पेपर पॅटर्न ठेवून मी कस्टमरचे दोन ब्लाऊज जे आहेत अस्तरची ती कट करायची आहेत. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर पूर्ण आवडला तुम्हाला तर लाईकही करा. लाईक करायला खूप जणी विसरत आहेत, व्हिडिओ पाहत बी आहेत तर व्हिडिओ पाहतात पण लाईक करायला विसरायला आहेत. त्याच्यासाठी तुम्ही लाईक करून घेत जा अगोदर, नंतर तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहत जा. तर आता इथे पहा, हे मी 5 मीटर अस्तर आणलेले आहेत. कस्टमरचे खूप सारे ब्लाऊज शिवायचे असते, त्याच्यामुळे मी अशा प्रकारे एकदमच अस्तर आणून ठेवत असते. तर तुम्हीही एकदम जर अस्तर आणले तर तुम्हाला खूप ते परवडत पण असतं आणि स्वस्तही बसतं. तर हे पहा अशा प्रकारे. आणि हा जो आहे तो सिंगल आहे, 80 सेंटीमीटरचाच कट करून आणलेला आहे, जास्त कलर हे नव्हता म्हणून. आता इथे पहा असे एकावर एक दोन अस्तर ठेवून घेतलेले आहेत मी. तर बंद बाजू आपल्याकडच्या साईडने, ओपन बाजू पुढच्या साईडने. अगदी 10-15 मिनिटाच्या आत तुमचं ब्लाऊज जे आहे ती कटिंग होत असतं. तर डायरेक्ट जर तुम्ही कपड्यावर मापे घेत बसलात तर तुमचा खूप वेळ जातो. त्यासाठी डायरेक्ट कपड्यावर कटिंगसुद्धा मी करत असते. पण छोटं जर माप असलं, सिंगल एक ब्लाऊज जर असला तर शक्यतो माप टाकून कटिंग करत असते. पण आता खूप सारे जर ब्लाऊज असले, 2 3 4 5 असे जर ब्लाऊज असतील तर त्यावेळेस मी असा पेपर पॅटर्न वापरून जी मी तुम्हाला देत असते, आपल्याकडे पेपर पॅटर्न जे आहेत तेही यूज करून मी फास्टमध्ये कामे करून घेत असते. तर पेपर पॅटर्न वापरल्याच्या नंतर तुमचं अगदी 5-10 मिनिटात तुमचे 2-2 3-3 ब्लाऊज कटिंग होत असतात. त्याच्यासाठी खूप सारे जर तुमच्याकडे कस्टमर असतील तर अशा प्रकारे तुम्हाला ब्लाऊज पेपर कटिंग करून ठेवायचा आहे साईजनुसार आणि तो तुम्ही वापरून कस्टमरचे ब्लाऊज शिवू शकता. आता इथे पहा, आहे तसाच ठेवलेला आहे मी, काही सुद्धा याच्यात चेंज केलेलं नाही, जेणेकरून आपण हा ब्लाऊजवरूनच मापे घेतलेले होतं. याचा मी ब्लाऊज तुम्हाला दाखवते. हे पहा, ही जी आहे ब्लाऊज ती याच्यावरून आपण मापे घेऊन हा पेपर कट केलेला होता. तर हे साईडला ठेवून देते. आणि हे पहा, बॅक साईड कटिंग म्हणजे आखून घेतलेला आहे. आता हे जे आहे ती पुढचा पार्ट तोही आपण आखून घेऊता. आणि अस्तर जे आहे ती पेपर पॅटर्न वापरायचे काय फायदे, तर हे अशा प्रकारे 2-4 फायदे होतात तुम्हाला. कस्टमरचे कामे फास्ट होतात, पहिलं फायदा आहे. दुसरा फायदा म्हणजे तुमचं वेळेच्या आत काम फास्ट होतं. तिसरं म्हणजे तुमचा एका कामात म्हणजे एकदा तुमचे ब्लाऊज 4-5 ब्लाऊज जे असतात ती कटिंग होतात आणि वेळेला तुमचं कस्टमरचं काम जाऊ शकतं त्याच्यासाठी. आणि चौथं म्हणजे एकदा जर म्हणजे डायरेक्ट कटिंग करताना तुम्हाला 1-1.5 तास लागतो ब्लाऊज कट करायला. तर अशा प्रकारे तुम्ही जर पॅटर्न वापरून जर कटिंग केले तर तुमचा वेळही वाचतो आणि कामही फास्ट होतो आणि कस्टमरची जास्त मागणी पण येते. त्याच्यासाठी तुम्ही अशा प्रकारे पेपर पॅटर्न वापरू शकता. तर खूप सारे कामे आहेत म्हणजे वाचतीत आपली. तर आता इथे पहा. आणि पाचवं कारण म्हणजे कमी कपड्यामध्ये तुमचं ॲडजस्टमेंट कसं होतं तेही होत असतं. कमी कपडा जरी असला, 70-75 सेंटीमीटर जरी असला तरी बी तुमचं कटोरीचं प्रिन्स कटचं जे ब्लाऊज आहे ती कटिंग होत असतं. तर असे खूप सारे त्याचे फायदे आहेत पेपर कटही वापरल्याचे. तर तुम्हाला बोलत बोलत मी पूर्ण आखून घेतलेलं आहे. तर मी जसं तुमच्या समोर आखून घेतलेले आहे तसंच पेपर पॅटर्न ठेवून आखून घ्यायचे आहेत. पाहू शकतात. तर 34 साईजचा आहे. तर हे जे पीस आहे वरचा जो आहे तो सिंगल आणला होता मी आणि खालचा जो आहे तो आपल्याला आवडीनुसार कितीही घेऊ शकतात. पण इथे पहा अशा प्रकारे ॲडजस्ट केलेला आहे आणि इथे आपल्याला बाही टाकून घ्यायची आहे. आता इथे बाही आखून घ्यायची आहे.
हे पहा, अशा प्रकारे ठेवून आता ही आपण अस्तरची बाही कटिंग केलेली होती, त्याच्यामुळे याच्यात आपल्याला कमी जास्त काहीच करायचं नाही. आणि ब्लाऊजवरून जर माप घेऊन तुम्ही पेपर कटिंग केला तर तुमचा वाढवायची गरज लागत नाही तुम्हाला. आणि कशा प्रकारे कटिंग करायचा असतो पेपर तोही तुम्हाला साईजनुसार ते तुम्हाला सांगितलेलं आहे, कुठले माप घ्यायचे आहेत ते व्हिडिओ जे आहेत ती अपलोड केलेले आहेत. साईजनुसार पेपर कटिंग कसा करायचा ह्याचेही व्हिडिओ अपलोड केलेले आहेत अगोदर. माझ्या चॅनलवर गेल्याच्या नंतर तुम्हाला खूप सारे व्हिडिओ येऊन जातील, तर तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. त्याच्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल आणि सबस्क्राईब केले की म्हणजे तुम्हाला खूप सारे माझे जे व्हिडिओ आहेत ते तुमच्यासाठी येत असतात. तर इथे पहा, पाठीचा पार्ट, पुढचा साईड पीस, कटोरी, क्रॉसपट्टी आणि बाही. बाहीच्या नंतर इकडे तुम्हाला काजी बटन पट्टीला पण शिल्लक कपडा राहिलेला आहे, इथे पण राहिलेला आहे, स्पेस जास्त कुठे कुठे राहिलेले इथे इथे. अशा प्रकारे तुमचं ही पूर्ण 5 मिनिटात अगदी आखून झालेलं आहे. आता हे पूर्ण मी ब्लाऊज जे आहेत ती अस्तर जे आहे ती कटिंग करून घेते. बॅक साईडचा गळा जो आहे तो कट करणार नाही. तुम्हाला जर गोल गळा पाहिजे असेल तरच कट करायचा, डिझाईनचा बनवायचा असेल तर कट करायचा नाही तुम्हाला. तर हे पहा, अशा प्रकारे कटिंग केलेलं आहे पूर्ण अस्तर जे आहे ती दोन ब्लाऊजची. आता इथे मी कटोरी जी आहे ती एक्स्ट्रा वाढून घेतलेली आहे, खालच्या साईडने अर्धा इंच वाढून घेतलेली आहे. ती कशासाठी घेतलेली आहे तर मला हा कटोरीचा म्हणजे मधला जो टक्स आहे तो डबल कटोरीचा मला हा ब्लाऊज शिवायचा आहे कटोरी, त्याच्यामुळे मी खालच्या साईडने वाढवून घेतलेला आहे. वरती कुठेच वाढवलं नाही, फक्त मी खालच्या साईडने वाढवले आहे. तर सिंगल कटोरीपासून डबल कटोरी जर तुम्हाला करायची असेल तर इथे खालच्या साईडने तुम्ही अर्धा इंच वाढून घ्यायचं आहे. <coughs> सॉरी. आता हे मी एक ब्लाऊज तुम्हाला कट करून पीस दाखवते, हे साईडला ठेवून देऊ. आता हा साडीवरचा ब्लाऊज आहे, तर हे पहा, अगोदर मी लेस जे आहे ती काढून घेणार आहे. इकडच्या साईडने कपड्याला ॲडजस्ट तशीच लेस ठेवणार आहे, जेणेकरून आपल्याला लेस लावताना बऱ्याच मैत्रिणींचं काय होतं, खालती वरती लेस होत असती. मग त्यावेळेस तुम्ही काय करायचं आहे, इथपर्यंत तुम्ही लेस जी आहे ती काढून घ्यायची आहे आणि एकदम कडेला तुम्ही असा एक शिल्लक कपडा ठेवून कटिंग करून टाकायची आहे ती लेस जी आहे ती. म्हणजे काय होतं, तुम्हाला हे जे कपडा राहिला तर तुम्ही ही बाजू कुठे येते ही तुम्हाला समजत नाही. त्यासाठी तुम्ही अशा प्रकारे, मी तर अशा प्रकारे ठेवत असते, कारण आपल्याला <coughs> बऱ्याच वेळेस कन्फ्यूज होत असतात की ही साईड कुठं आहे, ही साईड कुठं आहे. त्याच्यामुळे ह्या असा जर कपडा ठेवला तुम्ही तर तुम्हाला सोपं जातं ब्लाऊज बाही कट करण्यासाठी. आता इथे पहा, अगोदर <coughs> सॉरी, या साईडने अगोदर मी बाहीची कटिंग करून घेणार आहे आणि हा दुसरा जो आहे तो या ब्लाऊज पीसचा आहे. तर मी हे नंतर कट करून दाखवते, पण तुम्हाला व्हिडिओ मोठा होईल त्याच्यासाठी मी एकच ब्लाऊज कट करून दाखवते. आता आपल्याला हे ओपन करायचं आहे ब्लाऊज आणि असा टाकून घ्यायचा आहे, जेणेकरून ही जी रेषा आहेत ब्लाऊजवर तुम्हाला दिसत असतील अशा रेषा आहेत, बाहीला पण अशाच आलेल्या आहेत आपल्या. तर आता इथे पाठीमागलचा पार्ट आणि पुढचा जो आहे त्यालाही आपल्याला अशा प्रकारे उभ्याच रेषा बनवायच्या आहेत. त्याच्यासाठी ब्लाऊजची जी फिनिशिंग आहे ती खूप छान मध्ये दिसते. हे पहा, अशा प्रकारे ठेवून घेतलेले आहेत. आता हे कट करून घेते मी पूर्ण. तर अशा प्रकारे हे पूर्ण ब्लाऊज कटिंग झालेलं आहे पीस बी. आता मला इथे काय करायचं आहे, दोन पुढच्या पार्टसाठी गळ्याच्या पट्ट्या काढायच्या आहेत. बॅक साईडला थोडीशी डिझाईन बनवायची आहे, त्याला बॅक हुक करायचे आहेत, पुढूनही करायचे आहेत पण शोसाठी करायचे आहेत. तर हे पहा, दोन पट्ट्या मी पुढच्या गोट जे आहे गळ्याचा ते बनवण्यासाठी कट करून घेतलेले आहेत. तर कशा कट केलेल्या आहेत पाहू शकतात, क्रॉसमध्ये अशा कटिंग करून घ्यायच्या आहेत. तर हे पहा, अशा प्रकारे आपला हा ब्लाऊजची कटिंग झालेली आहे. हे जे आहे ते नंतर मी कट करणार आहे. तर मैत्रिणींनो, अगदी 5-10 मिनिटात तुमचा ब्लाऊज कशा प्रकारे कटिंग होत असतो तर हे तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि आपल्याकडे ब्लाऊज पेपर पॅटर्न बी अवेलेबल आहे. ज्यांना कोणाला पाहिजे असतील, बऱ्याच ताईंचा प्रॉब्लेम असतो, ब्लाऊज शिवता येतो पण आपल्याला परफेक्ट ब्लाऊज शिवता येत नाही, त्याच्यासाठी आपण पेपर पॅटर्न अवेलेबल केलेले आहेत. ज्यांना कोणाला पाहिजे असतील त्यांनी खाली व्हॉट्सअप नंबर आहे स्क्रीनवर, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात, मॅसेज करू शकतात आणि मॅसेज केल्याच्या नंतर सर्व तुम्हाला माहिती येऊन जाईल. तर चला मैत्रिणींनो, भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, बाय. आणि उद्याचा व्हिडिओ जो आहे तो आपला 36 साईजचा पेपर कटायचा आहे. तर ज्यांना शिकायची खूप इच्छा आहे त्यांनी माझे व्हिडिओ दररोज पाहत जा, म्हणजे तुम्हाला खूप मराठीमध्ये सविस्तर माहिती देत असते. तर चला भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, बाय.